एक नजर मावळ परिसरातल्या ठळक घडामोडींवर. मावळ स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत मैत्रीपूर्ण लढत व्हावी असा प्रयत्न असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांनी स्पष्ट केलं. महायुतीचा धर्म पाळणारा भाजपचा कार्यकर्ता उमेदवार म्हणून पुढे आल्यास राष्ट्रवादी एक पाऊल मागे घेईल अशी भूमिका त्यांनी जाहीर केली. यावेळी त्यांनी मावळात विधानसभा निवडणुकीत भाजपकडून रवींद्र भेगडे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय झाला होता असा गौप्यस्फोट करून राजकीय वर्तुळात चर्चेला ऊत आणला. शेळके हे मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या आढावा बैठकीत बोलत होते. लोणावळ्याजवळील वळवण गावात असलेल्या प्रसिद्ध श्री महालक्ष्मी मंदिरात अज्ञात चोरट्यांनी 1.25 तोळे सोने आणि 5.5 किलो चांदी लंपास केली. जागृत देवस्थानात झालेल्या या चोरीमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाचं वातावरण असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपास सुरू केला आहे. पुणे मुंबई एक्सप्रेस वेवरील वलवण एक्झिट इथं नियंत्रण सुटल्यानं हायवा ट्रक उलटला. या अपघातात चालकाचा जागीच मृत्यू झाला. सकाळच्या सुमारास झालेल्या या घटनेमुळे वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. मावळ तालुक्यातील कल्हाट इथं शेतकरी बंडू पवार यांच्या शेतात तब्बल 13 फूट लांबीचा अजगर आढळला. साप हलत नसल्याचं दिसल्यानं पवार यांनी वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे जिगर सोलंकी आणि विकी दौंडकर यांच्याशी संपर्क साधला. दोघांनी तत्काळ घटनास्थळी जाऊन अजगराची सुरक्षित सुटका केली आणि त्याला नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं. प्राथमिक आरोग्य केंद्र, रोटरी क्लब गोल्डन तळेगाव दाभाडे आणि रोटरी आशा सेविका ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमानं तळेगाव शहरात पल्स पोलिओ मोहीम राबवण्यात आली. रविवारी झालेल्या या मोहिमेत 5 वर्षांखालील 7172 आणि 5 वर्षांवरील 64 अशा एकूण 7236 बालकांना पोलिओचा डोस देण्यात आला.